भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या युवती अध्यक्षा सौ सुहासिनी नायडू यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू व शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 26 जानेवारी निमित्त घेतलेल्या चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा यामधील स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले व खेळ पैठणीचा हा खेळ रंगला. तसेच या कार्यक्रमास बेलापूर विधानसभेच्या आमदार सौ मंदा म्हात्रे, जिल्हा अध्यक्ष श्री रामचंद्र घरत, सौ मीना केदार, सौ किरण राजपूत, सौ दुर्गा ढोक, सौ जयश्री चित्रे आदी मान्यवर तसेच स्थानिक महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.
सालाबादप्रमाणे सुहासिनी नायडूंनी हा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. गेल्या वर्षी छोटा होता, यावेळी मोठा घेण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. उंच भरारी मारताना अडचण येत असते, पण हे सगळं भरणार सुहासिनी. कार्यक्रम घेताना एक शक्ती, एक मनाचा जिद्द आणि लगाव हे असला पाहिजे. जेव्हा सुहासिनी भेटली, मला कार्यक्रम घ्यायचा आहे, मला नक्की घे, कुठे घेणार तर मला तिथे घेऊ नको, इकडे घे, थोडं तुला त्रास होईल, तुला काही मदत लागली तर आम्ही जयश्री आम्ही सगळे बोललो, आम्ही आहोत तुझ्या बरोबर, तू काही टेन्शन घेऊ नको. पण तुमची शक्ती ओळखण्याची ह्या कार्यक्रमातून तुम्हाला एक तुमचं काम किती लोकांपर्यंत पोहोचतं, तुम्ही किती लोकांपर्यंत जाता याचा अंदाज येतो. मग तुम्ही कुठे कमी पडलात, का लोक आली नाही, कुठल्या विभागाची आली नाही, हे आज तुझे सगळं तुझे जे लोक आहेत हे सगळे तुझ्या नजरेखालून जातील. आणि त्यासाठी असे चांगले कार्यक्रम घेऊन आपण लोकांच्या माध्यमात लोकांपर्यंत पोहोचण्याचा तू जो प्रयत्न केलेला आहे अतिशय चांगला आहे. त्याबद्दल मी तुझं मनापासून युवती आणि युवतीचं चांगलं काम करते त्याबद्दल मी मनापासून तुला धन्यवाद देते. तिने आज बरेचसे मुलांचे प्रोग्राम ठेवले आहेत, अनेक बक्षिसं ठेवले आहेत. त्याच्यानंतर तिने अनेक फॉर्म भरले.
आणि आज आणि उद्या सुद्धा नवीन नावाची नोंदणी सुरू आहे. जे कोणी विद्यार्थी राहिले असतील, कोणी राहिले असतील, त्यांचे नाव नोंदणी त्वरित करून घ्या असं मी पुन्हा तुला एकदा सांगते. उद्या सुद्धा त्याच्यावरती जरा तुम्ही सगळे ज्येष्ठ तुम्ही सगळे जरा जास्त लक्ष द्या. आज आणि उद्या खास मोहीम ठेवलेली होती, जितके भरले जातील तितके फॉर्म जास्तीत जास्त भरले जा. मला भगिनींना एवढंच सांगायचं आहे, मी नेहमीच तू सांगते का मी महाराष्ट्राची अध्यक्ष होती, चांदा ते बांदा मी फिरली, खूप लेक्चर देत आल्या, तर मला हे सुद्धा कंटाळा यायला लागला. माझं नाव आहे, मला मला <laughs> माझं नाव, मी तिला तेच सांगितलं, काम करा, चांगलं काम करा, लोक तुमच्याकडे हे 100 डोळे बघतात, तुम्ही कसं आहे काय आहे, आणि मग ते आचरण त्यांच्या ह्याच्यात आणतात. म्हणजे हे सगळं महिला म्हणून आपण काम करताना पहिली गोष्ट म्हणजे आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण कसं राहिलं पाहिजे, काय केलं, हे इथून आपली सुरुवात असते. आज मगाशी शिवाजी महाराजांचा त्यांनी इतिहास सांगितला. शिवाजी महाराजांपेक्षा छत्रपती संभाजी महाराज सुद्धा खूप मोठे होते, ते त्यांचे सुपुत्र होते, बाप से बेटा सवाई अशी त्यांची ख्याती होती. मी आता संभाजी रोज बघते, रात्री 12 वाजता मला वेळ नाही मिळत, आणि त्यातून इतिहास जाणून घेते. कारण कसं आहे, आपण शाळेत असताना इतिहास शिकतो, तो विसरून जातो. पण मी बघितलं की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांजवळ काही नव्हतं, फक्त घोडा आणि एक तलवार होती, आणि मावळे म्हणजे मर मिटण्यासाठी जीवाला जीव देणारे असे मावळे होते. आणि त्या मावळ्यामध्ये सगळ्यात जास्त जर कोण होतो तर आम्ही आगरी कोळी होतो. कारण जिथे जिथे किल्ले झाले महाराजांचे तिथे तिथे आमच्या लोकांनी त्यांची बाला बुलेदारांनी सेवा केलेली आहे. आणि महाराज तुम्हाला माहिती नसेल, आमची भाकरी आणि मच्छी महाराज खायचे. ज्यावेळी किल्ल्यावर यायचे तेव्हा आमचे कोळी लोक त्यांना मच्छीचा नजराणा घेऊन जायचे. तर महाराजने हे संपूर्ण स्वराज्य जे हिंदवी स्वराज्य उभं केलं, त्यावेळी मोबाईल नव्हते, त्यावेळी व्हॉट्सअप नव्हते, त्यावेळी बंदुका नव्हत्या, त्यावेळी हत्यारं नव्हती, काही नव्हतं. घोडा लंगडा लुळा झाला पहाडावर चढताना तर दुसरा घोडा मिळवताना सुद्धा वेळ लागायचा. अशा ह्याच्यातून जे खबरे, जी माणसं, जी प्रामाणिकपणे त्यांना साथ देणारी जी माणसं होती, त्या माणसामुळेच हे सगळं स्वराज्य हे उभं राहिलेलं आहे. आणि माता जिजाऊ, या माता जिजाऊंनी पाहिलेलं स्वप्न त्यांच्या लोकांना सगळ्या कुटुंबाला मारून टाकलं. त्यावेळी जिजाऊंनी ठरवलं की नाही, मी माझ्या पुत्राला याचा बदला घेतल्याशिवाय मी सोडणार नाही. आणि त्या आईने पोटातच त्या मुलाला धडे दिले, जसे अभिमन्यूला धडे मिळाले. आपण काय म्हणतो, छत्रपती महाराज व्हावा दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात का नाही?
आज मी संभाजीचं सगळी मालिका बघते आणि मला अश्रू येतात की राजाला किती दुःख असतं. त्या गादीवर आज मोदीजी बसतात, त्या गादीला किती काटे आहेत, किती चटके आहेत. आज मी ज्या खुर्चीवर बसले आमदाराच्या, रोज एक काही ना काही न्यूज असते, रोज एक काही ना काही चटके असतात. ही खुर्ची सहज मिळत नसते, ही खुर्ची संघर्षाने मिळत असते. आज छत्रपती महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर स्वतः संभाजी महाराजांना त्यांचं अंतिम दर्शन घेता आलं नाही. एक राजाच्या पुत्राला स्वतःच्या वडिलांचं दर्शन घेता आलं नाही, त्यांचे अंतिम संस्कार करता आलं नाही. रामाला सीतेला वनवासात जावं लागलं. म्हणून म्हण आहे, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. आणि तसं आमच्या आज मोदीजींना लक्ष केलं जातंय. आज जो आपल्या देशावर हल्ला झाला, हा देशावर नाही, तुमच्या आमच्या सगळ्यांवर हल्ला झालेला आहे. याचं उत्तर सगळ्यांनी निषेध करून आपण दिलं गेलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोक आपल्यातली सैन्यामध्ये भरती झाली पाहिजे. प्रत्येक मातेने आपला एक पुत्र तरी या सैन्य दलामध्ये पाठवला पाहिजे, तरच हे जे पाकडे आहेत यांना त्यांची जी लोक आहेत त्यांना सबक शिकल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या लोकांनी वीरगती पत्करली. काही आई रडतात, काही महिला रडतात. आज एक व्हिडिओ दाखवला, 2 मिनिटापूर्वी तो व्हिडिओ त्यांनी गाडीतून आपल्या मिसेसला पाठवला होता का बघ मी खरंच येतो. त्यांनी गाडीमधून त्याची बॅग दाखवली, बाजूचं सीन, आणि 2 मिनिटात व्हिडिओ गेल्यानंतर त्यांची पूर्ण त्या गाडीला उडवली जाते. म्हणजे जी बायको त्याची वाट बघत असते त्या बायकोला काल त्यांनी तो व्हिडिओ पाहिला, त्यावेळी तिला ते कळलं की माझ्या नवऱ्याने मला 1-2 मिनिटापूर्वी व्हिडिओ पाठवलेला आहे. आज या देशामध्ये अनेक वीर आज जवान, आज आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा अनेक लोक आज धारातीर्थी पडत आहेत, ते आहेत म्हणून तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत. आणि याच्यात कोणीही राजकारण करू नको. मोदीजी यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मोदीजी नक्कीच त्या दिवशी जे माणसं मास्टर माइंड होते त्यांचा खात्मा केला आणि आता मोठं सर्जिकल स्ट्राईक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या वीर जवानांच्या माता भगिनींना न्याय दिल्याशिवाय मोदीजी स्वस्थ बसणार नाही. आणि तुम्ही आम्ही शपथ घेऊया, आम्ही स्वस्थ बसणार नाही. या लोकांची ताकद वाढवण्याचं काम, या लोकांचं मनोबल वाढवण्याचं काम, या महिलांना ज्यांचे लोक गेलेत त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. हे आहेत म्हणून आपण आहोत, हे नसते तर आपण नसतो. भारत माता की. भारत आपला देश आहे, या भारतात जन्मलोय, सगळ्यात मोठं माझं स्वाभिमान आहे. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात म्हणजे आपण इतके चांगले लोक, त्यांच्यासारखे दुष्ट आणि दुष्ट बुद्धीचे नाही. आपल्याला एखाद्याला घाळ पडलं तर ताबडतोब डोळ्याला पाणी येतं, पण त्यांच्या लोकांना जे शिक्षण दिलं जातं ते फक्त मारणं आणि मारण्याचं शिक्षण दिलं जातं. म्हणून आज त्यांचा या व्यासपीठावरून मी श्रद्धांजली वाहते आणि त्या लोकांचा निषेधही करत आहे आपल्या सर्वांच्या साक्षीने.
मी सगळ्या भगिनींना सांगेन, आपण सगळ्यांनी मला मतदान केलं म्हणून मी आज या व्यासपीठावर आहे. त्या सावित्रीबाई, ती जिजामाता, ती रमामाता, त्यांना मी अभिवादन करते. त्या बाबासाहेब आंबेडकरांना, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, त्या महात्मा फुलेंना, की त्यांनी त्यावेळी त्याग केला म्हणून आज आपण इकडे आहोत. आज बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली नसती तर तुम्ही आम्ही इकडे नसतो आणि तुम्ही ताई नसतात. आज आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आपल्या या सर्व थोर पुरुषांनी आणि म्हणून आपण आज इथे आहोत. या थोर पुरुषांची आपण नेहमी सतत मनामध्ये आपण आठवण ठेवली गेली पाहिजे आणि आठवण ठेवून आपण सावित्रीबाईंची आठवण केली. आनंदीबाई, डॉक्टर आनंदीबाई हे पहिला डॉक्टर झाला. किती त्यांना त्रास झाला, किती त्यांना वाळीत टाकलं, पण त्यांचे मिस्टर त्यांच्या बरोबर होते म्हणून त्या डॉक्टर होऊ शकल्या तेव्हा. आणि डॉक्टर होणं स्वप्न सुद्धा नाही बघू शकत.
भव्य दिव्य कार्यक्रम हा भारतीय जनता पार्टी आजच नाही तर वर्षानुवर्षे हा कार्यक्रम करत आलेली आहे आणि फक्त नवी मुंबईतच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे भारताची संस्कृती ही महिलांची संस्कृती आहे, हळदी कुंकू हा महिलांसाठी स्पेशल कार्यक्रम करण्यात येतो आणि तो लोकांना कळावा, महिलेला कळावा, आजच्या जनरेशनला कळावा म्हणून ही संस्कृती टिकवण्यासाठी खरं तर या कार्यक्रमाची व्यवस्था केलेली असते आणि ह्याच कारणाने पूर्ण महिला एकाच वेळेला हजारोच्या संख्येने उपस्थित असतात आणि आम्हाला आमच्या शासनाच्या केंद्राच्या ज्या काही योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचायला एक व्यासपीठ मिळतो.
या बात जरा जोरदार टाळ्या. एक बक्षीस अजून इथे नक्कीच ताई जरूर निवडून येणार आहेत. तुम्हा सर्वांचं प्रेम असंच त्यांच्यावर राहू दे. जरा जोरदार टाळ्या जाऊ द्या. बरं, अजून कोण आहे? हा बोला. मॅच नाही झालं ना? नाही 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 नाही, मॅच नाही झालं. गुड ट्राय. बरं बरं, येतो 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 मी. हा एक मिनिट. हा
नवी मुंबई हे महिलांसाठी पहिल्यापासूनच खूप मोठं आव्हान असलेलं ठिकाण आहे.
नाही नाही नाही, हे मॅच नाही झालं.
इथल्या आमदार देखील एक महिलाच आहे.
नाही नाही नाही, मॅच नाही झालं. एक मिनिट मॅम, तुमच्याकडे येतोय मी, येतोय.
त्या दमदार नामदार अशा महिला मंदाताई म्हात्रे, त्या पूर्ण विधानभवनात सुद्धा खूप महिलांविषयी गाजत असतात आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं खूप मोठं नाव आहे.
क्या बात है. बरं एक प्राइज इथे सुद्धा द्या.
त्यांनी चांदा ते बांदा त्यांनी सुद्धा महिला मोर्चाचे अध्यक्ष असताना त्यांनी प्रवास केलेला आहे.
व्हॉलंटियर्स, व्हॉलंटियर्स, एक प्राइज इथे.
त्यामुळे त्यांना महिलांच्या सर्व ज्या काही त्रास असतो किंवा जे काही प्रॉब्लेम्स असतात ते त्यांना कल्पना आहेत आणि त्यांचाच एक भाग म्हणून सुहासिनी नायडू ही आमची युवती प्रमुख आहे युवा मोर्चाची.
येतोय येतोय येतोय. काय माझी डिमांड आहे बघा. येतोय, एकच मिनिट मॅडम, एक प्राइज इथे द्या. मॅम तुम्ही लक्षात ठेवा.
भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशमध्ये मी मीना केदार म्हणून सचिव म्हणून काम करते.
बरं कोण? ओके तिथे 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 बस.
आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असतो.
तू माझ्यावर बेटा उभी राहायची. Thank you so much.
आमचे इथे उपमहापौर हे विक्रांत पाटील देखील इथे काम करत असतात, ते सुद्धा आमचे महाराष्ट्राचे महामंत्री आहेत आणि यांच्या आमच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली सुहासिनीचं काम हे खूप सुंदर आणि खूप चांगलं.
क्या बात है, यांना एक प्राइज होऊन जाऊ दे. बरं तुमच्यापैकी फक्त तुम्हीच म्हणणार आहात, कुणी नाही ना?
एक मुलीला पोलीस स्टेशनमध्ये मदत करण्यापासून तर एका महिलेला रस्त्यावर झालेल्या अन्यायापासून, मग ती महिला असो पुरुष असो काही असो, याच्यासाठी सुहासिनीची जी धडपड असते त्याच्या मागे आम्ही तिच्यासोबत असतो.
बरं क्या बात आहे, हे जरा उत्तम होतं.
म्हणून तिच्या चांगल्या आणि वाईट सगळ्या कार्यक्रमामध्ये आमची तिला साथ असते.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अजून एक प्राइज मला इथे मिळेल का? सध्या तरी आपले मान्यवर इथे आहेत.
ॲक्च्युली तरी आम्ही आज भारतीय जनता युवा मोर्चा त्याच्या माध्यमातून आज मला एक पोझिशन भेटला, युवती अध्यक्ष. मी युवांसाठी, महिलांसाठी आणि युवतींसाठी नेहमी काही ना काही करावं याचं मी खूप खात्री घेते. आणि याविषयी माझं नाव नेमके मंदाताई म्हात्रे आणि आपले आमदार आपले मंदाताई म्हात्रे आणि आमचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत सर आणि आमचे युवाचे जिल्हाध्यक्ष दत्ताजी गंगाळे यांचा खूप छान एक प्रतिसाद मला भेटलेला आहे.
आदर्श श्रीवास्तव जी को मैं स्टेज पर आमंत्रित करता हूं.
काही काम असेल ना ते मला खूप मदत करतात.
सर प्लीज आइए. जरा सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि मला दीड वर्ष झाले असतील युवा मोर्चा जॉईन होऊन, पण मला खूप एक चांगली संधी भेटली, एक छान प्लॅटफॉर्म दिला आहे युवा मोर्चाने आणि मी खूप एन्जॉय करते इथे काम करण्यात.
आदर्श श्रीवास्तव ji, president for media cell, Bharatiya Janata Party Navi Mumbai.
last गेल्या वर्षी पण आम्ही हळदी कुंकू घेतला होता, पण जागा खूप कमी पडले आणि माणसांना बसायला सुद्धा जागा नव्हतं.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सर खूप खूप स्वागत तुमचं या मंचावर.
तर यावेळी विचार केला की आपण एक चांगलं मोठं व्यासपीठ घेऊन आपण एक हळदी कुंकू समारंभ करायचं. आणि आज खूप छान महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला, गेम झाले आणि महिलांसाठी छोटे छोटे गेम्स होते आणि जे 26 जानेवारीला झालेला कार्यक्रम त्याचे प्राईज डिस्ट्रीब्युशन्स होते. आणि आमचे जे व्यासपीठ आज इथे आलेले आणि मला सपोर्ट केले त्यासाठी मी खूप त्यांची आभार मानते. आणि सगळं महिलांना मी विनंती करेन की आपल्या जे जे कला आहेत त्याला पुढे आणावं, कारण की आज वुमन्स 50% आरक्षण आहे पुरुषासाठी प्रत्येक फील्डमध्ये, त्याचा खूप लाभ घ्या.
बरं थोडंसं अजून मनोरंजन आपण तुम्हा सर्वांचं इथे करणार आहोत.
आणि आपल्यामध्ये सर्वांमध्ये काही ना काही कला आहे, त्याला आपण जेवढं होऊ शकतो तेवढं बाहेर आणा.
आमचे मित्र इथे उपस्थित आहेत. मी इब्राहिमला स्टेजवर आमंत्रित करतो. इब्राहिम, इब्राहिम तू ये स्टेजवर ये, मंचावर ये.
जसं की आज आमच्या समोर आहे मी सर, हा खूप एक मोठा प्रेस्टीज अवॉर्ड आहे त्यांच्यासाठी.
इब्राहिम तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक सुंदर असं गाणं इथे सादर करणार आहे.
आणि अजून पण एक टाटाचे काउन्सिलर्स येणार आहेत थोड्या वेळात आणि ते पण आपल्याला कॅन्सरबद्दल बोलणार आहेत.
आपण डान्स तर पाहिलाच, आता गाणं सुद्धा आपण इथे पाहणार आहोत.
भरपूर मी महिलांना बघते आज घरी बसून पण काही ना काही ते करत राहतात, टिफिन सर्व्हिसेस असो किंवा काय, काम हे कधी छोटं नसतं, काही करा पुढे या महिलांनी आपल्या जे आतला गुण आहे त्यांना खूप सक्सेसफुली त्यांना बाहेर आणून खूप मोठा व्हा हेच मी सर्वांसाठी शुभेच्छा देते आणि हळदी कुंकूचं खूप खूप शुभेच्छा देऊन नेक्स्ट इयर पण मी खूप असंच सेम ह्याच्यात मी हळदी कुंकू घेणार ह्याचं पण मी खात्री घेणार.
इब्राहिमसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. इब्राहिम जी, कौन सा गाना आप पेश करना चाहते हैं हमारे इस तमाम जनता के लिए? माइंड. ओ जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई।
आणि महिलांसाठी काही आज माझ्याकडे एक महिला आलेली खूप दिवसाआधी, त्यांना त्यांच्या मिस्टरांना हार्ट अटॅक आला होता आणि आपल्या CM fund यातनं मी त्यांना मदत केलं आणि भरपूर 3-4 लोकं असं आहेत त्यांना आम्ही मेडिकल फंड आमच्या मंदाताई म्हात्रे यांनी त्यांचे लेटर हेडमध्ये आम्ही CM फंडनं त्यांना मदत केलो आहोत.
जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई।
आणि महात्माबाई फुले यांचा पण एक योजना आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही हेल्प करत आहोत.
रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का है लाई लाई लाई।
आता आम्ही रॅशन कमिटीमध्ये पण आम्ही आमचे खूप लोकं जॉईन झाले, त्यांच्या माध्यमातून पण रॅशन कार्ड वगैरे बनवून देतो आहे. असं छोटे छोटे काम करून आम्ही पुढे यायची संधी बघतोय आणि महिला पण आम्हाला खूप छान प्रतिसाद देत आहे.
रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का ही छाई छाई।
त्यासाठी मी महिलांना काहीतरी करायचं आणि पण पुढे करणार ह्याची मी खात्री ठेवणार. धन्यवाद.
आज आमदार मंदाताई म्हात्रे त्यांची इथे उपस्थिती खास होती.
कैसे मैं चुकावा तेरा एहसान, माई तेरी चुनरिया
तुम्ही त्या तुम्हाला लेकीप्रमाणे मानतात, तर त्यांच्या सानिध्यात काम करताना तुम्हाला कसं वाटतं?
मला खूप छान वाटतं मंदाताईसोबत काम करताना, कारण की मला छोट्या छोट्या वस्तू अगर माझं चुकं असेल तर ते मला ओरडतात पण आणि कधी कधी मला खूप म्हणजे कामासाठी प्रतिसाद पण देतात आणि खूप मला हे पण.
लहराई। जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई।
आता थोडा वेळ आधी आमचं CM चषक हे कार्यक्रम झाले होते, त्यांनी माझा धावपळ बघितलं.
जग से
मी माझा 1 वीक माझा छोटासा 4 इयर्सचा बाळ आहे, त्याला ठेवून मी जाऊन कामं करायचे.
खुद से हारा हूँ मैं, एक दिन चमकूंगा लेकिन
तर मला ताईंनी सर्वांसमोर एवढं लोकांसमोर आपले संजय उपाध्ये जे आमचे प्रभारी आहेत महाराष्ट्र प्रदेशचे, त्यांच्या हाताने सत्कार केलेला. ताई जे काम करतात त्यांना पुढे पण आणतात, जे नाही करतात त्यांना शिवाय पण ओरडतात आणि बोलतात की तुम्ही कामं करा, असं त्यांचे स्वभाव आणि मला ते खूप आवडतात.
तेरा सितारा हूँ मैं। माई रे माई रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा।
आणि आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र घरत सर, त्यांचं डॉक्टर राजेश पाटील सर, आज मला हा प्रोग्रामसाठी त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे.
माई रे
डॉक्टर राजेश पाटील सरांचा मी त्यांचंही खूप मनापासून आभार मानते.
माई रे, मुझसे उठी मेरी परछाई।
डॉक्टर राजेश पाटील यांना विनंती करेन की असंच आमच्या मागे उभं राहावं.
ओ।